आहे का नाही स्वर्ग. के ओ चला
आमच्या बाल्या बायला का
चला हट, धुकाच पसरले. ये ये ये, चले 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 चले. हा आहे का नाही स्वर्ग, स्वर्गाहून सुंदर. हट कोकण आमचं. हट
हॅलो.
भले चल. आता ते वरडणार नाही कोंबडी, इकडे कोंबडी वरडते. हट हट
पुढं
या
हा पाडा आणि कालू
हो चला.
आमच्या बाल्या बायला का भुगा
हा पाण्याचा आवाज खळखळाट, पाण्याचा खळखळाट.
कुळकळाट.
आणि हे बघ शेलदोडे किशा, ते बघ ते बघ किती आहेत, काढूया आता.
हा
या चला. शेलदोड्या काय असतात ना ते दाखवतो तुम्हाला आता सर्वांना. आणि ये कसं रे लवकर ये यो बाल्या. ही सगळी इकडं अशी चरचर जाता जातील तिकडं वर एंडला. दिवसभर चरतील आणि संध्याकाळी साधारण सहा वाजता परत येतात. दिवसभर खातात, बसतात, पाणी पितात, सगळं सगळा मिक्स करून मग खाली येणार. त्याचा दररोजचा डे रुटीन आहे. फक्त <clears throat> लावायला लागते त्यांना वरती, इथपर्यंत आणावे लागते आणि खाली स्वतःहून येतात, काही टेन्शन नाही. चला जा आता जा, चल ये किशे ए कसरे जा, चल वर चल वर चल वर चल चल लवकर लवकर. तिकडं नाही, मागं नाही, बघ
परत गेला मला नाही तिकडे गेलो ते.
तिकडून फिरून येईल साला. जा जा पार्वती, चल वर. ही पार्वती. मग लक्ष्मी कुठं आहे? तिकडे पडली.
हम्म.
मित्रांनो ह्या शेलदोड्या आहेत. या लहानपणी आम्ही खायचो, आताही खातोच.
हम्म.
जे आतलं आहे, जे आतलं जे आहे ना हे हे गोड लागतं. आणि जर कोवळी असेल अशी कळ्यासारखी ते पूर्ण खातो.
हम्म. हम्म.
हे खूप गोड लागतं आतलं, साखरेसारखं.
हम्म.
काढून घ्या.
भरपूर आहेत वरती.
हम्म त्याला शेलदोड्या म्हणतात, शेलदोड्या.
हम्म. हम्म.
तुमच्याकडे काय म्हणतात ते पण सांगा मला.
हम्म.
हम्म
इकडे वरती आहेत.
काही शिलदोडे. ओके. ओ हम्म. जा ईशा, तेवढी लोभी काय ना, थांब म्हणलं की थांबणार. हम्म. लोभी चौ नमो. <laughs> जा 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 आता. तुला पण आता लवकर बाळ होईल.
चल होईल बालतीला चल.
<laughs> ती लय ईशा ये लोभी पहिल्यापासून मम्मीला मारते, आम्हाला नाही मारत. हम्म, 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 हम्म. <laughs> जा जा चल.